मलठण तालुका दौंड इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा सावळा गोंधळ पाहायला मिळालाय. शाळेच्या वेळेत मुलं शाळेत गेली खरी, पण शाळेला कुलूप असल्यामुळे विद्यार्थ्यांना पटांगणातच बसवण्याचा प्रकार समोर आला आहे. नेहमीप्रमाणे विद्यार्थी सकाळी शाळेत पोचले खरे, पण शाळेला कुलूप असल्यामुळे त्यांना शाळेबाहेर बसावं लागलंय. या मुलांना अशा परिस्थितीत पाहिल्यानंतर इथले नागरिक अमर परदेशी यांनी लगेचच मुख्याध्यापक इनामदार यांना विचारणा केली असता शाळेला सुट्टी दिली असं उत्तर त्यांना मिळालं. पण शाळेच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लोंढे यांच्याकडून मात्र वेगळीच कहाणी सांगितली गेली आहे. संतप्त झालेल्या पालकांनी आणि ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेच्या मुख्याध्यापकाला निलंबित करण्याची मागणी केली आहे. याचा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण मलठण तालुका दौंड येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत आलेलो आहोत. येथील मुख्याध्यापक हे सतत गैरहजर राहतात आणि अरेरावीची भाषा वापरतात आणि आज शाळेला सुट्टी आहे असं म्हणून त्यांनी शाळा दुपारनंतर भरवली गेली. याबाबत आपल्याबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर अध्यक्ष नमस्कार, तुमचं नाव सांगा.
अजय गौतम लोंढे.
मोठ्याने बोला जरा.
अजय लोंढे.
अजय लोंढे आपल्याबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत. सर, असं शाळेची आज तक्रार आहे की आज शाळा दुपारनंतर भरली गेली आणि शाळेचा जे मुख्याध्यापक आहेत ते तुमच्याकडून कोऱ्या चेकवर सह्या घेतात आणि आज जून महिन्यापासून काही कसलीही तुमची शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग असेल किंवा पालक सभा असेल झालेली नाही, काय सांगाल याबाबत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालक सभा आतापर्यंत एकही झालेली नाही.
मोठ्याने पुढं पुढं
मी वेळोवेळी सरांना बी, अं, त्याच्या त्यासाठी अं, ट- टच करत होतो की बुवा सर पालक सभा घ्या, त्याने काय होईल, आपल्या अडीअडचणी समजतील. फक्त तुमचीच गुपित नाही कळणार की बुवा सरांनी आपल्या अडीअडचणी ज्या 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 काय आहेत ना त्याचं सा- निरसन होईल. सरांनी पालक सभा घ्यायचं टाळलं.
शाळा व्यवस्थापन समिती
दुसरी गोष्ट म्हणजे चेक चेकवर सही ना, तर मी वेळोवेळी सरांना सांगत होतो की सर चेक असेल किंवा कुठलाही कागद असेल तो पूर्ण भरा आणि नंतर माझी सही घ्या. सर नेहमी सांगतात.
या ठिकाणी अतिशय लक्ष वेधलं पाहिजे की मुख्याध्यापक जे आहेत या शाळेचे, मलठण शाळेचे, यांनी कोऱ्या चेकवर या मुख्याध्यापक शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांच्या सह्या घेतलेल्या आहेत, हे त्यांनी आवर्जून सांगितलंय. तर शाळा व्यवस्थापन समितीच्या मीटिंग झालेल्या आहेत का, काय सांगा?
सर एकही झालेलं नाही.
एकही मीटिंग शाळा व्यवस्थापन समितीची झालेली नाही, पालक सभा झालेली नाही, नेहमी टाळाटाळ करत आहेत.
नेहमी टाळाटाळ करतात ते.
आणि जून महिन्यापासून जशी शाळा भरली तशी जून महिन्यापासून एकही शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग घेतलेली नाही, कोऱ्या चेकवर सह्या घेतलेल्या आहेत.
अध्यक्ष कधी किती का कुठल्या महिन्यापासून आहे? किती महिने कुठल्या सालात तुम्ही हे झालं ते साल साल सांगा साल
आपण किती दिवस झालं, किती किती वर्ष झालं, किती किती दिवस झाला आपल्याला की शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत आपण?
एक्झॅक्ट सांगता येत नाही, पण एक वर्ष असेल, जून जून पूर्वीच्या दोन हजार तेवीसपासून, तेवीस नंतर करंटमध्ये.
साल नाही नाही साल दोन हजार तेवीस दोन हजार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस.
दोन हजार तेवीस पासून एकही शाळा व्यवस्थापन समितीची मिटिंग घेतली नाही असे अध्यक्ष सांगत आहेत. आणि सरांच्या मुख्याध्यापकांबाबत गावात काही अ, तक्रारी पण आहेत किंवा आरेरावीच्या भाषा वापरतात. तुमचं जे पटसंख्या शाळेच्या की सरांमुळं शाळेची पटसंख्या कमी झालेली आहे, शाळा शिकवत नाहीत किंवा अ, शाळेत
शंभर टक्के सरांमुळे झालं.
झालं झालं.
इतर ठिकाणी मुलं शाळेला जातात.
हि- इकडे इकडे बाईट घ्या.
तर काय सांगाल सरांबाबत, काय सांगाल या शाळेत?
सर, तसं पाहिलं तर बा सरांनी बरं का, की तर माझी दोन मुलं शाळेला होती. मी प- प- मी प्रत्येक वेळी त्यांची चौकशी केली तर मला त्यांनी ग्रुपवरून, व्हॉट्सअप ग्रुप मधून त्यांनी काढलं होतं. त्यांना विचारण्याची चौकशी केलं, ते मला म्हणले की तुमची मुलं शाळेत असल्यामुळे तुम्ही आहे ना की तुमचं इथं बोलायला काय संबंध नाही. म्हणून मी माझी मुलं दुसऱ्या शाळेत नेऊन टाकली. त्याला मूळ कारण फक्त हे सर आहेत, मुख्याध्यापक इनामदार सर.
मुख्याध्यापक इनामदार सर. या पालकांनी आपली दोन्ही मुलं दुसऱ्या शाळेत नेऊन टाकली, कारण या मुख्याध्यापकांच्या फक्त मनमानी कारभारामुळं.
ग्रामपंचायत सदस्य.
आपल्यासोबत ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत. काय सांगाल या शाळेबाबत? आप अनेक तक्रारी आल्यात. आज असं तर दुपारनंतर शाळा भरावी लागली. शासनाचा पगार एवढा मोठा हा मुख्य मुख्याध्यापक घेत आहेत. मनमानी कारभार, काय सांगाल तुम्ही? मोठ्या सोडा हात.
या या मनमानी कारभारामुळे सरांची इथनं बदली करून ब बदली करावं आणि नवीन शिक्षक नेमावं हे माझ्या वतीने.
काय नाव?
मी संकेत खंडू दळवी, ग्रामपंचायत सदस्य आहे विद्यमान.
विद्यमान सदस्य दळवी साहेब आहेत. हे सांगतात आ- की या सरांमुळे शाळेची अवस्था फार बिघडलेली आहे, त्यामुळे यांची तत्काळ बदली करण्यात यावी. कॅमेरामॅन राहुल पोटफडेसह मी बबनराव दायतोंडे, स्टार महाराष्ट्र न्यूज, दौंड.